हा ओरिजिनल आहे तो.
हा ओरिजिनल धूप म्हणजे लोबन पावडर, धुपाची कणी ही किलो, शुद्ध कापूर, धूप स्टिक एवढा.
लोबान पावडर.
ही हे वेना गोल्ड, ही कशी वाट, मँगो फ्लेवरचा वास येतो बघा, मँगो फ्लेवर. आणि हे लिची फ्लेवर, मिक्स फ्रूटच्या पण वगैरे मिळतात. आणि प्रतिष्ठापना करताना लागतात ते सत्यनारायण पूजेचं सर्व साहित्य. ही एक कंठी आहे, गौरीचे भरलेले मुखवटे पण आहे. 9 तास चालते अगरबत्ती, मस्त सोन्याचीच वाटते रे.
आणि जर कुणाला दुकान चालू करायचं असेल नवीन वगैरे तर आपल्याकडे माल भेटतो.
हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण मुंबईतील प्रसिद्ध असं nalbajar, तेच धूप कापूर अगरबत्ती यासाठी प्रसिद्ध आहे आणि खूप स्वस्त अल्प दरात तिथे अगरबत्त्या, धूप कापूर वगैरे मिळतं. तर आपण आता तिथे चाललो आहोत. आता वाजलेत बरोबर दुपारचे 2:15 आणि ऊन पण भरपूर आहे, पाऊस कुठे गेला काय माहिती नाही. तर गणेशोत्सव जवळ येतोय, गणेशोत्सवासाठी नाही तर 12ही महिने ते मार्केट तिकडे चालू असतं. तर आपण आता तिकडे जाऊ आणि त्या मार्केटला भेट देऊया आणि तिकडच्या धूप कापूर अगरबत्ती यांचे काय भाव आहे ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये समजेल आणि तिकडे कसं पोचायचं मी तुम्हाला तिकडे गेल्यावर सांगतो. चला आता निघूया, 2:15 झाले, गरम होते भरपूर. चला आपण मुंबईतील प्रसिद्ध असं अगरबत्ती धूप स्वस्त मार्केट nalbajar. तर मंडळी नमस्कार, आपण आता जस्ट नळबाजारच्या इथे पोचलो आहे. इकडे जर तुम्हाला यायचं असेल तर तिकडे समोर त्या साईडला गोलदेऊळ आहे, प्रसिद्ध असं मुंबईतील गोलदेऊळ म्हणून प्रसिद्ध आहे. आणि तिकडेच मस्जिद आणि सँडहर्स्ट रोड स्टेशन आहे. तर तुम्ही मस्जिदवरून पण येऊ शकता किंवा सँडहर्स्ट रोड स्टेशनवरून पण येऊ शकता. आणि तिथे उतरल्यावर कोणाला विचारलं ना nalbajar खूप प्रसिद्ध असं मार्केट आहे मुंबईमधलं, तिथे तुम्हाला सगळं मिळतं नळबाजारमध्ये. तर तुम्ही आता दाखवतो तुम्हाला जाता आता. आणि आता आपण तिकडे धूप कापूर अगरबत्ती यांचे पण भाव काढूया. पण आता नळबाजारमध्ये तुम्ही आलात ना तर इथे तुम्हाला पाहू शकता पत्रावळ्यांचं वगैरे सगळं मार्केट आहे. तुम्हाला पत्रावळे वगैरे, ग्लास चहाचे वगैरे सगळं इथे तुम्हाला स्वस्तात मिळेल. हे बघा स्टार्टिंगलाच आहे हे असं, आणि इथे खूप स्वस्तात मिळतात, तर तुम्ही नक्की भेट द्या. तर आपण आता खास आलो आहे अगरबत्ती धूपसाठी मार्केटसाठी आलो आहे, तर आपण आता पहिलं तिकडे जाऊया. तर आपण आता नळबाजारात एंट्री केले ना, तुम्ही इथे सरळ चालत आलात ना तर इथे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सगळं मिळेल. बघा इथे मोरपीस वगैरे पण आहेत, तुम्हाला जर गणपती डेकोरेशनसाठी वापरायचे असतील तर. तर आपण आता इथे सरळ सरळ चालत जाऊया. इथे स्टार्टिंगला तुम्हाला अशी धूप कापूरची दुकानं वगैरे लागतील, तर आपण आता तिकडे पुढे जाणार आहोत. बाकीचं आजूबाजूला तुम्ही पाहू शकता काय काय सामान मिळतं ते.
आपण आता आलेलो ह्यांच्याकडे. तर ह्यांच्याकडे धूप कापूर आणि गणपतीसाठी कंठ्या, गणपतीच्या डोक्यावर टाकायला रुमाल सगळं मिळेल. आणि आता आणि तिथे समोर गणपतीसाठी मुकुट पण आहेत. तर आता किती रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे धूप कापूर अगरबत्ती, ते आपण आता त्या भावाला विचारूया. तर नमस्कार, नाव काय तुझं?
माझं नाव सोहम आहे.
सोहम. तर आपल्याकडे काय काय मिळतं?
आपल्याकडे धूप वगैरे सर्व गणपतीच्या पूजेचं सामान, सत्यनारायणच्या पूजेचं सामान सर्व भेटतं.
गणपतीचं पूजेचं सामान सगळं मिळतं. आणि आपल्याकडे आता धूप किती रुपयापासून स्टार्ट आहे?
धूप आपल्याकडे 75 रुपये पाव किलोपासून स्टार्टिंग आहे.
75 रुपये पाव किलोपासून. सुट्टा धूप वगैरे सगळं आपल्याकडे आहे.
हा, हे सुट्टे धूप आहे, तिकडे वेगवेगळी क्वालिटी आहे.
हे बघा आता हे सगळे धूपच आहेत ना.
हो,
आणि कापूर किती रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याकडे?
कापूर आहे 30 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
30 रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि धूपमध्ये पण असं येतं का आयुर्वेदिक धूप वगैरे असं काय?
हा ओरिजिनल येतो.
हा ओरिजिनल धूप म्हणजे कशापासून बनवलेला असतो?
हे झाडाच्या चिकापासून बनलं.
झाडाच्या चिकापासून. ओके, ठीक आहे. तुझ्या दुकानात काय कार्ड वगैरे आहे का? तर मंडळी तुम्ही इथे येत असाल तर ह्यांना फोन करा. बघा, श्री समर्थ कृपा भांडार. व्हिडिओ पॉज करून तुम्ही याचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस वगैरे घेऊ शकता आणि याला फोन करू शकता. याचं नाव आहे सोहम. तर आता हा कोणता धूप आहे?
हा सुपर धूप आहे, म्हणजे मीडियम क्वालिटी आहे.
Medium quality. हा कसा आहे पाव किलो?
हा पाव किलो 100 रुपये,
100 रुपये पाव किलो, जाडा जाडा. आणि हा वाला 150 रुपये पाव.
हा 150 रुपये पाव किलो आहे.
हा पण म्हणजे ह्याच्या टाईपमध्ये धूप आहे.
मोरा
ओके. आणि हा आता तू मगाशी सांगितलं पण प्युअर, हा कसा आहे?
प्युअर 200 रुपये पाव किलो
200 रुपये पाव. हे बघा. ओके.
आणि हा 75 रुपये पाव किलो.
हा 75 रुपये पाव. आणि ही धुपाची पावडर.
ही धुपाची पावडर आहे. ही धूपाची प्युअर पावडर आहे.
ओके, प्युअर पावडर आहे का ही?
ह्याच्यापासून ते राहिलेलं.
अच्छा, ह्याच्यापासून ही बनवलेली. ह्याची काय प्राइस आहे?
हे 100 रुपये पाव किलो येणार.
100 रुपये पाव किलो. ओके. आणि हा
हा येणार तुम्हाला 125 रुपये पाव किलो.
एक कोणती पावडर?
लोबान पावडर आहे. लोबान पावडर.
लोबन पावडर.
हा, हे ऊद वगैरे असतात ना तिकडे.
ओके. किती रुपये ही?
100 रुपये पाव किलो.
100 रुपये पाव. आणि हे काय आहे?
हे कणी आहे धुपाची.
धुपाची कणी. ही कशी आहे?
हे 75 रुपये पाव किलो.
75 रुपये पाव किलो. आणि आपल्या घरामध्ये सुगंधवाला धूप असा घ्यायचा झाला तर कोणता स्पेशल असेल?
हा वाला घ्यायचा.
हा वालाच आहे का ओरिजिनल असा?
ओरिजिनल.
आणि बाकी हे काय म्हणजे थोडं केमिकल वगैरे मिक्स असतं का त्याच्यात?
हे नॅचरली बनलेलं आहे आणि आर्टिफिशियल आहे.
ओके. हे नॅचरली आहे का? हे सगळे आर्टिफिशियल, हा नॅचरली आहे.
हां,
आणि तुझं दुकान 12ही महिने चालू असतं इथेच, कधी या कधी तू भेटशीलच.
12 महिने चालू असतं. सेम रेट.
ओके, ठीक आहे मंडळी, आता ऐकलं तर आपण आता हे धुपाचे खडे आणि पावडर वगैरे पाहिली. तर आपण आता अजून अगरबत्ती वगैरे काय आपल्याकडे?
अगरबत्ती आपल्याकडे 30 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके, दाखव कोणती आहे.
त्या 30 वाल्या आहेत.
अच्छा, ही किती 30 कोणती किती वजन आहे याचं?
100 ग्राम आहे. त्याच्यामध्ये पण वेगवेगळे फ्लेवर भेटतील.
100 ग्रॅम. फ्लेवर येतील याच्यामध्ये. आता ही कोणती? चंपा म्हणजे मोगरा टाईप.
हां, 100 ग्राम आहे.
आणि याचा वेट किती असेल हे? 100 ग्रॅम 30 रुपये.
30 रुपये. आणि हे 200 ग्रामचं पॅकेट आहे, 50 रुपयाला.
हे बघा, हे 200 ग्रॅमचं पॅकेट आहे. मयूर चंदन 50 रुपये चंदन. हे बघा, इथे कापराचे हे पाऊच पण आहे. हे कसं आहे?
हे पाव किलोचं आहे, 250 रुपयाला.
250 रुपये पाव किलो, शुद्ध कापूर.
आणि हे ट्रिपल छोटे पॅकेट पण आहे.
आणि हे बघा, हे 333 छोटे, हे कसं आहे?
हे 90 रुपयाला आहे.
90 रुपये. याच्यावर तर 235 रुपये लिहिले. 90 रुपये. किती आहे वजन?
100 ग्रॅम.
100 ग्रॅम आहे बघा, भरपूर आहेत. कापूरची मोठी आहे बघा. यांच्याकडे पूजेला लागणारे हळद कुंकू अबीर सगळं आहे. इथे गंधगोळी वगैरे पण आहे यांच्याकडे. हे कोणतं आहे? केवडा धूप स्टिक केवडा.
हे धूप स्टिक आहे.
ही कशी आहे?
हे 20 रुपयाला आहे.
20 रुपये. किती काड्या असतात त्याच्यात?
28 काड्या आहेत.
28 काड्या, 20 रुपये बघा. ओके, कापूर यांच्याकडे बघा, सगळं तुम्हाला पूजेचं साहित्य वगैरे मिळेल.
पूजेचं तेल पण आहे.
अच्छा, हे बघा यांच्याकडे पूजेचं तेल आहे. हे वेना गोल्ड, ही कशी बाटली आहे?
120 रुपये.
120 रुपये.
ही चांगली क्वालिटी आहे, काळं वगैरे पडत.
अच्छा, ही चांगली क्वालिटी आहे, म्हणजे आपलं दिवा काळा वगैरे पडत नाही का त्याने, काच वगैरे. असं अगरबत्तीचं सुट्ट पॅकेट पण येतं ना, म्हणजे ट्रान्सपरंट वगैरे दिसतं असं, ते आहे का?
ही आहे
हे बघा, ही मँगो फ्लेवर, मँगो फ्लेवरचा वास येतो.
मँगो आहे, वेगवेगळ्या फ्रूटचे पण येतात.
वेगवेगळ्या फ्रूटचे पण येतात अगरबत्त्या. अरे वा, आता ही मँगो फ्लेवर आहे ना,
मँगो आहे, परत पायनॅपल आहे.
हे बघा मँगो,
265.
मँगो लिची फ्लेवर. काय प्राइस आहे याची?
हे 90 रुपयाला पॅकेट आहे.
90 रुपये.
हां, पाव किलो.
किती काड्या असतील याच्यात? पाव किलो 90 रुपये. बघा मँगो फ्लेवर आणि हे लिची फ्लेवर, हे पण किती?
हे 150 रुपयाला बॉक्स.
150 रुपये बॉक्स आहे. किती काड्या असतात याच्यात?
हे पण पाव किलो येतात.
पाव किलोच. अरे वा, मग आता मिक्स फ्रूटच्या पण वगैरे मिळतात सगळं. ओके, तर हे बघा इथे मिक्स फ्रूट आहे. ही पण किती? 90 रुपये पाव किलो.
हां,
आता ही बघूया मिक्स फ्रूट, मी पण घेतो एक, मला आवडली आता ही. आणि हा हे बघा इथे हे गणेश पूजेचे, म्हणजे आपल्याला प्राण प्रतिष्ठापना करताना लागतात ते सर्व साहित्य याच्यातच आहे.
गणेश पूजा सर्व साहित्य.
कसं आहे हा?
हा 160 रुपयाला बॉक्स आहे.
160 रुपये. आणि हे सत्यनारायण पूजेचं सर्व साहित्य, हा कसा बॉक्स आहे?
सत्यनारायणचा कलश. हा 350ला आहे सर्व.
350. सगळं टोटल, याच्यात एक पण साहित्य मिस नाही, बाहेरून वगैरे काय घ्यायची गरज नाही.
काय बाहेरून काय घ्यायची गरज नाही.
सत्यनारायण पूजेचं सर्व साहित्य तुम्हाला एका बॉक्समध्ये मिळेल. तर नक्की या, याच्या दुकानाला नक्की भेट द्या. मी स्टार्टिंगला त्याचं व्हिजिटिंग कार्ड दिलं आहे, तर तुम्ही याला फोन वगैरे करून विचारू शकता.
आणि हा कंठ्या आहे.
आणि आपल्याला आता गणपती येतात म्हटल्यावर आपल्याला बघा इथे यांच्याकडे कंठ्या पण आहेत. तर कंठ्याची काय स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
कंठ्याची स्टार्टिंग आपल्याकडे 60 रुपयापासून आहे.
60 रुपयापासून आहे. 60 रुपयावाली दाखव कशी आहे कंठी.
ही बघा ही.
अच्छा, ही बघा अशी एक उभी कर ना अशी, म्हणजे एक दिसेल अशी दाखव व्यवस्थित.
काढा ना तिकडे.
काढू का? हां, ही बघा, ही एक कंठी आहे, 60 रुपये स्टार्टिंग आहे. मस्त आहे कंठी. ओके, अजून आता मग 60 रुपये. आणि कसे प्राइस आहेत आता? ही बघ, ही कशी आहे?
ही 100 रुपयाला आहे.
100 रुपये, 60 रुपये.
हां, ही 60 रुपयाला आहे.
ही एक आहे 100ला,
ही एक 100 रुपये. ही वाली?
100 रुपये. परत ही आहे 80 रुपयाला.
अच्छा, ही आहे 80 रुपये.
आणि या वरच्या
ओके. आणि ही वरची, ही बाई फुलांची पण खूप छान दिसते रे. कशी आहे ही?
160ला आहे.
सगळ्या टोटल लावल्यात. हे बघा, या सगळ्या लावल्यात त्यांना 160 रुपये. आणि ही मोठी साईज आहे ती 300 रुपये,
300 रुपयाला. हे 2.5-3 फुटासाठी आहे.
2.5-3 फूटसाठी. आणि या बाकीच्या आहेत त्या 2 फूट 1.5 फूटसाठी गणपतींना व्यवस्थित बसतील गळ्यात. बघा या आहेत त्या. या किती बोलला तू?
हे 160.
160 रुपये. आणि गणपतीच्या डोक्यावर टाकायला आहे बघा रुमाल पण आहेत मोठ्या गणपतीसाठी आणि छोट्या गणपती. हा मोठा कसा आहे रुमाल?
मोठा रुमाल आहे, हा येणार 80 रुपयाला.
80 रुपये. आणि हा बघा, हा छोटा आहे तो 50 रुपये.
छोटा आहे तो 50.
आणि इथे यांच्याकडे या कापसाच्या वाती पण आहेत. कसं आहे कापसाच्या वातीचा बॉक्स?
40.
40 रुपये.
हां, छोटे ते 20 रुपये,
आणि हा वाला 20 रुपये. आणि कापसाची वात बघा ही 10 रुपये.
10 रुपये.
आणि हे वस्त्र
वस्तू 10.
10 रुपये.
हां,
आणि बघा हे वस्त्र 10 रुपये. खूप साऱ्या कंठ्या पण आहेत त्यांच्याकडे, तर तुम्ही नक्की या आणि भेट द्या.
आणि
मग आपल्याला. आणि बघा इथे समोर हे गणपतीचे फेटे आहेत. एक बघू हातात. हा बघा,
ॲडजस्ट वाले छोटे मोठे करू शकतो.
छोटे मोठे करता येतात काय? हा कसा आहे?
हा आहे 150 रुपयाला.
150 रुपये. मस्त आहे. हे बघा, ते समोर लावलेत ते सगळे 150 वाले आहेत का?
हा 150 वाला आहे.
म्हणजे दाखवू.
आणि हा एक आहे,
हे बघा, हे समोर लावलेत ना हे सगळे असे 150 वाले आहेत. आणि हा 300 रुपये.
हा 300 रुपयाला आहे.
छान दिसतोय रे,
ते 2-2.5, 2-3 फुटासाठी आहे.
2-3 फूट. आणि हे बाकीचे आहेत ते
हे 1.5 फूट, 1 फूट.
1.5 फूट 1 फूट वगैरे, 2 फूटला बसेल.
हां
ओके.
भरलेले.
हे बघा इथे यांच्याकडे हे गौरीचे भरलेले मुखवटे पण आहेत. हे कसे आहेत?
हा 150 रुपयाला आहे.
150 रुपये. ह्याच्यामध्ये काय फक्त हेच आहे ना, नथ कानातले वगैरे सगळं लावलंय. हे बघा माळ वगैरे सगळी घातली आहे गळ्यात, मंगळसूत्र आहे. किती रुपये? 150 रुपये.
150 रुपये.
150 रुपये. हे बघा, ठीक.
धूप कप
हे बघा यांच्याकडे आता हे धूप कप आहेत. ओके,
एकाच 12 असतं.
किती आहे त्याच्यात? 12.
हां,
12.
कोणता आहे? वंदन संभ्रम.
गाईच्या शेणापासून बनलेला.
गाईच्या शेणापासून बनवलं ते बघा, गाईच्या शेणापासून बनवलंय. किती रुपये हा?
हा 60 रुपयाला आहे.
60 रुपयाला 12 पीस, गाईच्या शेणापासून प्युअर.
12. आणि हे 50 वाले.
आणि हे 50 वाले, हे पण गाईच्या शेणापासून बनवलेत. ह्याच्यात किती पीस आहेत?
12.
12 पीस.
12 पीस, 50 रुपये.
हो 50.
मग हा का महाग आहे?
हे त्याची क्वालिटी जरा चांगली आहे आणि सुगंध
क्वालिटी चांगली आहे का? आणि हे बघा हा धूप 50 रुपये. ओपन आहे का?
हां,
ओके, गाईच्या शेणापासून आहे बघा, 50 रुपये. हा पण सेम फ्लेवर कोणता आहे?
हा,
असं काय नाही, सुगंध वूड. हे बघा 50 रुपये 12 पीस.
सुगंध.
आणि ह्याच्यात पण 50 रुपये 12 पीस, गाईच्या शेणापासून बनवलंय. तर मंडळी हा बघा इथे अजून एक आहे. काय आहे हे?
हे धूप आहे, आपण धूप करतो ना देव तेव्हा हे ढाकण उघडून
हा मग आता हे वरती झाकण उघडतं का? अच्छा, हे बघा ह्याच्यात आपण धूप लावायचा आणि झाकण बंद करून ठेवून द्यायचं, बाहेर उडत नाहीत.
जेणेकरून हे निखारे वगैरे बाहेर नाही पडत.
ओके, हे किती कसं आहे?
हे 250 रुपयाला आहे.
250 रुपये. हे बघा मंडळी
परत हे लहान पण आहे,
250 रुपये. आणि ह्याच्यामध्ये
हे 200 रुपये,
लहान पीस पण आहे, म्हणजे बरं आहे ना. आपण करवंट वगैरे काय धूप दाखवतो ते बाहेर उडतं, पायाखाली येतं, ते येणार नाही झाकणामुळे. हे किती रुपये?
हे 200ला.
200 रुपये. तर हे बघा इथे आपल्याला अजून या जगन्नाथच्या मोठ्या अगरबत्त्या मिळतात. जाड आहे, ओपन आहे काय?
हो,
एक काढून दाखव ना. जाड अगरबत्त्या आहेत. अरे वा, हे बघा मंडळी, ही किती तास चालते?
हे 3.5-4 तास चालतं.
3.5-4 तास. आणि हे आपली प्युअर आहे का हे आहे मसाला अगरबत्ती?
मसाला पट्टी येणार,
बघा एका ह्याच्यात किती काड्या येतात?
5 स्टिक.
एकामध्ये 5 काढे.
5 स्टिक. किती रुपये आहे?
हे 180ला
180ला 5 काड्या, म्हणजे जाड्या आहेत तशा. बघितलं ना तुम्ही, 3.5 ते 4 तास
सगळ्यांनी
हे 4-5 व्हरायटी आहेत.
पेटेल बोलतो. ओके, जशा वेगवेगळ्या फ्लेवरच्या पण आहेत बघा, तुम्हाला भेटेल.
ते लांब काढ 4 तास चालेल,
आणि बघा ह्या लांबड्या भक्ती का अटूट बंधन. किती आहे ही? 3-4 फूट असेल. किती तास जळते ही?
4 तास चालते.
ही किती रुपये?
ही येणार 80 रुपयाला,
80 रुपयाला. किती पीस आहेत आतमध्ये?
10 पीस येतात.
10 पीस आहेत का? 180 रुपये. ओके ठीक आहे. अरे वा, हे बघा 9 तास चालते अगरबत्ती.
3 स्टिक आहेत.
काढून दाखव.
3 स्टिक आहे. उघडते का? एक काढून दाखव. अरे शप्पथ, हे बघा ही किती रुपये ही?
ही 160 रुपयाला.
160 रुपये. किती तास चालते बोलतो?
9 तास करेक्ट 9 तास.
9 तास. हे बघा 160 रुपये 9 तास. आणि याच्यात फ्लेवर पाहिजे असतील तर मिळतील, 7-8 फ्लेवर आहेत त्याच्यामध्ये.
हा, 5 7-8 फ्लेवर आहे.
आणि हे बघा इथे आता हे अशा अगरबत्तीच्या गाड्या. हे कसं आहे?
हे 150 रुपयाला डब्बा आहे,
150 रुपये डब्बा. किती किलो?
पाव किलो.
पाव किलो. ओके. आणि ह्या वाती दिसतात ते कसं पाकिट आहे?
दोन घेतले. हे 5 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
5 रुपये वाती.
हां,
ओके. आणि ते पाठी बॉक्समध्ये त्या मोठ्या दिसतात बघ, त्या बघ त्या वरती वरती.
एक आहे ना अगरबत्त्याच आहे.
हा त्या काय अगरबत्त्याच आहेत ना? दाखव द्या.
आणि ही पण 5 तास चालेल.
अरे बापरे, ही बघा, बापरे केवढी मोठी अगरबत्ती आहे. 3 आहेत.
दोन घेतल्या तेव्हा दाखवतो ना.
ही कशी आहे?
ही 150 रुपयाला आहे.
150 रुपयाला 3.
तीन.
ही पण कमी कमी 7-8 तास जळते. ही बघा मंडळी, अशी लावायची तुम्ही, 7-8 तास बघायला नको. 150 रुपयाला 3.
हे दोन.
ओके. हे बघा मंडळी, यांच्याकडे अशा कंठ्या पण आहेत. ही पहिलीवाली कशी आहे?
ही वाली 150 रुपयाला आहे.
150 वाली. आणि बाजूची?
हा 150 वाला आहे.
अच्छा, या 150 वाली.
साईज आहे ती 300ला आहे.
ही मोठी आहे ती 300 रुपये.
300 रुपये.
मस्त सोन्याचीच वाटते रे. बाकी यांच्याकडे धूप दाखवायचं भांड. हे कसं भांड आहे?
हे 150 रुपयाला आहे, 120ला आहे, परत ते 60 रुपयाला आहे, 50 रुपये.
150, 120, 60 रुपये, 50 रुपये. ओके. तर मंडळी अजून याच्याकडे कापूरदानी पण आहे.
हे बाई वुडनची आहे.
कापूर लावायचा उडनची. ही कशी?
ही 150 रुपयाला आहे ते.
150 रुपये. बघा, चांगल्या क्वालिटीचे आहे.
चांगली क्वालिटी आहे, खराब नाही होणार. आणि ही एक आहे फायबरची,
आणि चालते ना चांगली व्यवस्थित, काय प्रॉब्लेम नाही ना?
व्यवस्थित नाही.
हां, ही बघ, ही मेटलची आहे का?
हो, 100ला आहे.
ही कशी आहे? 100 रुपये. हे बघा.
ही लाईटच.
आणि ही एक आहे
हा, लाईट पेटते ना याच्यात. हे मातीचं आहे ना ॲक्च्युली, फक्त हे पडून नाही द्यायचं, बाकी छान चालतं.
2 in 1.
मी पण वापरलं हे. कसं आहे?
ही 250 रुपयाला आहे. 2 in 1 आहे.
250 रुपये. अरे मी बाहेरून 350 रुपयाला घेतलेलं, इथे स्वस्त मिळतो काय माल?
नाईट लॅम्प म्हणून पण वापरतो.
हे बघा मंडळी, 250 रुपये. हां बोल, काय म्हणतो?
आणि जर कुणाला दुकान चालू करायचं असेल नवीन वगैरे तर आपल्याकडे माल भेटतो.
हां
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचा माल जातो.
ओके. आणि समज कोणाला फोनवर तुला ऑर्डर दिली कॉल करून, तर तू त्यांना सामान पाठवू शकतो, पण पेमेंट अगोदर करावं लागणार.
हां, तर सामान पाठवू शकतो आपण. हां, पेमेंट अगोदर.
ऑल ओव्हर महाराष्ट्र कुठे पण पाठवू शकतो.
ऑल ओव्हर कुठे पण सर्वकडे.
आणि कमीत कमी कितीचं क्वांटिटी म्हणजे किती रुपयाचा माल पाहिजे असा?
क्वांटिटी 20-30 किलो असेल तर पाठवतो. 20
ओके, म्हणजे काही असतं त्यामध्ये, अगरबत्ती असू दे, धूप असू दे, कापूर असू दे, 20 किलोच्या वरती असेल तर तू पाठवणार.
काही पण 20 किलोच्या वरती हां पाठवतो आम्ही.
आणि डिलिव्हरी चार्जेस वगैरे काय?
ते तुम्हाला पे करायला लागणार.
अच्छा, जे काय लागतील ते डिलिव्हरी आम्हाला द्यावे लागतील.
हां,
तर मंडळी ठीक आहे, तुम्ही पाहिलं आता इथे धूप, कापूर, अगरबत्ती यांचे काय भाव आहेत. आणि एक अगरबत्ती आता ती 7 ते 8 किंवा 9 तास चालते. बापरे, म्हणजे एक अगरबत्ती लावली तुम्ही दिवसभर बघायला नको. तर मंडळी नक्की या दुकानाला भेट द्या. याचा कार्ड तुम्ही स्टार्टिंगला मी दाखवलं असेल, व्हिजिटिंग कार्ड, आणि स्क्रीनवर याचा नंबर तुम्हाला लिहून येत असेल तर तुम्ही नक्की त्याला कॉल करा. आणि कोणाला तुम्हाला बिझनेस असा हा धंदा चालू करायचा असेल तर नक्कीच या भावाला कॉन्टॅक्ट करा आणि नक्की तुम्हाला सहकार्य करेल. तर मंडळी अजून काय नवीन आलंय का स्पेशल, का सगळं दाखवून झालं?
झालं का?
सगळं दाखवून झालं ना? तर मंडळी तुम्ही पाहिलं मुंबईतील प्रसिद्ध असं नळबाजार. इथे धूप, कापूर, अगरबत्ती म्हणजे सगळ्याच प्रकारचं मार्केट आहे. म्हणजे इथे तुम्ही आलाल तर तुम्ही इथे याल तर पत्रावळ्या वगैरे, ग्लासेस वगैरे सगळं डेकोरेशनचं साहित्य तुम्हाला इथे सगळं मिळून जाईल स्वस्तामध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण धूप, कापूर, अगरबत्ती, कंठ्या, परत कापसाच्या वाती यांचे काय भाव आहेत तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजलं असेल तर नक्की आपल्या भावाच्या दुकानाला येऊन भेट द्या किंवा त्याला फोन करून तुम्ही त्याला ऑर्डर पण देऊ शकता. चला तर मग मंडळी, हा माझा व्हिडिओ मी इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.